BRILLIANT TIMES न्यूज चॅनलचे उपसंपादक व ब्रिलियंट ग्रुपचे अध्यक्ष कुमारी प्रणाली रासे यांच्या वाढदिवसानिमित्त हॉटेल ऐश्वर्या येथे सोलापूर पत्रकार सुरक्षा समितीचे अध्यक्ष अंतर तांबोळी यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संजीव कुमार शिरसाळ, महांतेश कल्लूरकर यांना ओळखपत्र देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून कमल अग्रवाल व श्रीकांत गायकवाड, वकील विश्वास जाधव यांची उपस्थिती होती. तसेच सुनील खांडेकर, अब्दुल शेख, MIDC Chinchwadi, Nagesh Koli, doctor Sanjeev Kumar Murumkar, सौ लक्ष्मी लोंढे, सौ कल्पना शिंदे, रशीद पठाण, शफी शेख, उमेश खन्ना, मोहसिन बागवान, बिलाल बागवान, राजेंद्र शुक्ला, सिद्धार्थ वाघमारे, तबरेज उस्ताद, मल्लिकार्जुन हेगडे, ब्रिलियंट ग्रुपचे संपादक इम्तियाज अक्कलकोटकर व तसेच ब्रिलियंट ग्रुपचे सभासद उपस्थित होते.